रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुप तर्फे श्री विनायक कुलकर्णी यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस दिनांक आठ रोजी साजरा करण्यात आला. त्यावेळी अध्यक्ष श्री रवींद्र निकम यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला व तर सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर असा हा वाढदिवस अतिशय सुंदर झाला.
ते सन्माननीय सदस्य विनायकराव कुलकर्णी यांनी त्र्याहत्तर वर्षे संपवून चौऱ्याहत्तर वर्षात पदार्पण केलेले आहे. विनायकराव कुलकर्णी एक उत्तम बँकर होते, एक उत्तम लेखक होते, एक उत्तम समाजकार्य करणारी व्यक्ती होती. उत्तम बँकर म्हणजे त्यांनी सिनियर मॅनेजर होते आहे. तर त्यांनी समाजसेवेमध्ये अनेक चांगले काम केलेलं आहे. बँक ऑफ इंडियामध्ये त्यांनी मॅनेजर पदावर चांगलं काम केलेलं आहे. कृषी अधिकारी म्हणून पण त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि ज्येष्ठासाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. समाजसेवा, ज्येष्ठांच्यासाठी पर्यटन काढणं, ज्येष्ठांच्यासाठी त्यांनी एक ट्रस्टसुद्धा स्थापन केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून ते ज्येष्ठांची सेवा करतात. तुमचे वॉकर्स वगैरे काय लागलं तर त्यांना ते पुरवतात. तर अशा रीतीने ते सा कायम सेवेत मग्न, समाजसेवेत मग्न असतात. त्यांनी एक पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे. उत्तम लेखक पण आहेत ते. कृष्णा काठ म्हणून, भोगावती काठ, भोगावती काठ म्हणून त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. आणि त्यात जर ते पुस्तक वाचलं तर प्रत्येकाला त्या भोगावती काठावर ते राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं की हे आपलंच आपलंच हे आहे असंच वाटायला पाहिजे. असं त्यांनी इतकं मातीशी एकरूप होऊन त्यांनी लिहिलेलं आहे त्यांनी. तर अशा ह्या व्यक्तीला, हर हुनर व्यक्तीला आपल्या ग्रुपतर्फे मी शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य, आरोग्यदायी उदंड आयुष्य लाभू दे म्हणून मी महालक्ष्मीची चरणी प्रार्थना करतो.
Bank of India.
आज विनायकरावांचा वाढदिवस आहे.
काल झाला हो.
असं वाटतं एखाद्या एखाद्या तरुण मुलाचा हात हातात घेतलेला आहे आणि तरुण मुलाचा वाढदिवस आहे. त्र्याहत्तर वर्षाचा तरुण रिटायर झाल्यानंतर जो सुसाट सुटलेला आहे तो काही थांबायला तयार नाही.
चौऱ्याहत्तर वर्षापर्यंत पोहोचलेला आहे.
बँकेमध्ये ज्या पद्धतीने तडफेने त्यांनी काम केलं, मग विविध शाखेवर त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे, लोकोपयोगी काम केलं आहे, विविध योजना राबवल्या, हे सोडून दे, त्यांचा कामाचा महत्त्वाचा आहे. पण रिटायर झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनातली इच्छा दाबून ठेवलेली आहे. त्यांच्या मनातला अंतर्मनातला जो समाजसेवक आहे, आपण समाजाला देणं लागतो, त्या भावनेनं त्यांनी कामाला सुरुवात केली आणि मग त्यांनी माघारी पाहिलेलं नाही. ते काय करत नाही असं विचारा तर ते गायक आहेत, ते नाटककार आहेत, नाटक लिहितात, कलाकार आहेत, डान्सर आहेत.
डान्सर आहेत, अभिनेते आहेत,
आपण नाचतात, दुसऱ्याला नाचवतात, आपण सहल करतात, दुसऱ्याला घेऊन जातात. हे दुसऱ्यामध्ये आनंद शोधण्याचा त्यांचा जो स्वभाव आहे ना, तो खरोखर चांगला आहे.
घेऊन जातात.
देण्याची वृत्ती आहे. कुठे ते कमी पडत नाही, कमी तिथं आम्ही. आणि अशा या हरहुन्नरी आणि तरुण मित्राला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सांगायचं वैशिष्ट्य काय, हा गुण सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
यस.
हे हे जे घेणार, कारण काय हे म्हणजे कसं आहे काय ते ययातीने तारुण्य मागे घेतलं सारखं आहे.
नाही नाही, ययातीचं वेगळं, त्यांचं वेगळं.
हे ययातीचं वेगळं. हे बरोबर आहे.
हे बरोबर या या तिचं नको.
ययातीचं नको, ययातीचं नको. पण ही जी भावना आहे मदत करण्याची आणि समाजाप्रती जी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची, ही प्रत्येकाने जोपासली तर आपलं राहिलेलं आयुष्य सुखाचं समाधानाचं जाईल.
देवयानी
त्यांचं पण आयुष्य सुखाचं समाधान समृद्धी जावं आणि त्यांच्या मनातल्या <clears throat> अजून भरपूर इच्छा असतील सगळ्या पुऱ्या व्हाव्यात अशी मी त्यांना देवासमोर प्रार्थना करतो. आणि त्यांनी असंच आम्हाला एक चांगला संदेश देत राहावं. त्यांचं भरपूर कौतुक केलेलं आहे, सगळ्यांनी केलेलं आहे. देव माणूस सुद्धा पदवी दिलेले आहे कुठल्या तरी काय मी वाचलं ते आपण ह्या कार्यक्रमात गेलो होतो. त्यांचा सत्कार किती झाले मला वाटतंय डॉक्टर रासकर आणि डॉक्टर हे रासकर हे कॉम्पिटिशन आहे.
विनायक
काय सत्कार जास्त
नाही, पण त्यावर लेख लिहिणारे दुसरीच आहेत, ते आलेच नाहीत.
हरकत नाही,
चंद्रकांत कुलकर्णीचे
हरकत नाही.
दोघांच्यावर दोघां काय टीआरपी वाढवतात म्हणून
नाव घेतलं
टी आर पी टी R P वाढवतात.
लेख आले त्यांचे.
टीआरपी
टीआरपी वाढवलं.
तर सगळ्यातर्फे मी शुभेच्छा देतो. आणि आणि
थांबतो.
त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं की जिथं रस्ता नाही जात, जिथं धनगरवाडा वगैरे असेल तर तिथं फार
बोला.
या भागात
त्यांनी काय महत्वाचं करतात, तिथं जाऊन ते
हम्म त्यांची मोठी सेवा आहे.
गोठणे
आपला स्वतःच हे करतात. त्याचबरोबर ज्या लोकांना गरीब आहेत त्यांना काय दिलं पाहिजे, तर पूर्वी त्यांनी तरी त्या रेनकोट वगैरे तिथं जाऊन वाढलेलं आहे.
गरजू नाही, गरजू नाही औषधं दिले
म्हणजे खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना दिलेले आहे.
कपडे वाट कपडे वाटले.
वृथावृष्टी समुद्रशी वृथा तृप्तस्य भोजनम, म्हणजे ज्याला काय आहे त्याला दिलं नाही, पण ज्याला नको आहे त्याला दिलंय, हे त्यांचं
वा वा वा.
गेले गेले गेले
कौतुकास्पद आहे. तरी त्यांना मी
एक नंबर.
म्हणून मागे उभं राहिले.
तेरा वर्ष वाढदिवस पूर्ण करून आणि चौदा वर्ष प्रदान केलं जातं आणि त्यांना आरोग्यदायक जावं एवढे मी ईश्वरचरणी प्रार्थना करून आणि त्यांनी असंच कार्य करत राहावं एवढी मी सदिच्छा व्यक्त
काल पाप केलंय त्यांनी. जय
हो, आम्ही दोन
करतो.
हिंद, जय महाराष्ट्र.
मिनिटं बोलतो, दोन मिनिटं.
या चैतन्य ग्रुपला
आदरणीय विनायकरावजी,
ते आमच्या काटावरले आहेत, त्यामुळे दोन शब्द मी बोलतो.
अहो मी बोलू काय, तुम्ही बोला बोला,
आदरणीय
बरोबर.
तुम्ही बोला.
विनायकरावजी कुलकर्णी यांचा परिचय या ग्रुपमध्ये आल्यानंतरच मला झाला.
आणि सगळ्यांचं झालं, माझा एक प्रश्न आहे विनायकराव.
सेवानिवृत्तीनंतर आयुष्य किती सुंदर करता येतं, जगता येतं, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विनायकराव.
हां हां, हे महत्वाचं उदाहरण.
कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं, कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये हात घातला. आपलं काम, आपला वेळ सत्कारणी लावण्याबरोबरच समाजाचा कसा उद्धार करता येईल, काही मदत कशी करता येईल हे त्यांच्याकडे पाहून शिकण्यासारखं आहे. दुसरं एक व्यक्तिमत्व असं आहे त्यांचं, सदा हसतमुख असतात, आनंदी आणि उत्साही आणि क्रियाशील.
First impression.
एका जागेला बसायला मिळणं फार कठीण असणारे असे व्यक्तिमत्व आहे.
आणि किती प्रवास करू दे
हा किती प्र आणि त्यांनी खूप चांगल्या चांगल्या ट्रिप. आणि दुसरं विशेष म्हणजे काय की आता कोणतरी म्हणले समाजसेवेच्या, एकल जी कुटुंब आहेत या समाजात त्यांना कोण नसतं बरं का. एकल कुटुंबाचं दुखणं खूप वेगळं असतं, पण ह्या माणसाला ते दुखणं त्यांचं थोडंसं भावलं आणि त्यांच्या एकलपणाला सहयोगी सदस्य कसं देता येतील किंवा त्यांचं दुःख कसं हलकं करता येईल याच्या दृष्टीने खूप चांगल्या प्रकारचं असं त्यांनी काम केलं आहे. परमेश्वर त्यांना अशीच उदंड अशी शक्ती देऊ आणि अशी एकल कुटुंब असतील या कुटुंबांना त्यांचा आधार बराच काळ लाभो, शक्योत्तर लाभो अशी एक ईश्वरचरणी इच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. विनायकरावजी
जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस एक मिनिट हा. विनायकराव नाईक, माझा प्रश्न आहे की एवढ्या सत्तर वर्षानंतर एवढी ऊर्जा आणि हे जे काय उत्साह तुमच्यात आहे त्याच्यासाठी काय टॉनिक काय घेता?
सकारात्मक विचार कायम. कुठलीही गोष्ट आपल्याला कुठलीही गोष्ट आपल्याला जमत नाही.
त्याचं त्याचं महत्वाचं उदाहरण असं आहे की जी व्यक्ती आपल्याला आपल्याला भावत नाहीये त्याच्यापासून दूर होणे आणि जे आपल्या विचारांचे आहेत त्यांच्याशी संगत करणे हे यामुळे ते टिकले.
नाही, पण प्रश्न बघा, यांच्या पाठीशी कोण आहे हे विचारलं नाही.
होय, होय.
आणि ते त्यांच्या मनात आहे ते टॉनिक नाही ते.
हे बरं, हे बरं.
तुमच्या मनात जे आहे ते आमच्या मनात नाही.
माझा ब्रँड ह्यांचा ब्रँड एकच आहे.
आणि मग
मी का नाही? मग मी का नाही?
मनोगत
बोला की.
नाही नाही मी झालं की बोलले की आता.
आज ह्या रंकाळा ग्रुपच्या सर्व सदस्यांनी माझा जो वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी अगदी सर्वांचा ऋणी आहे. आणि या सदस्यामध्ये मला रंकाळा ग्रुपमध्ये आपण सर्वांनी सामावून घेतलं, याबद्दल पण मी खूप मला स्वतःला मी धन्य समजतो. माझ्या कार्याची ओळख वेगळी करून देण्याचं कारण नाही, कारण कालच माझ्या संपूर्ण कार्यावर प्रकाश टाकणारा एक वृत्तवेध अशी पुरवणी प्रसिद्ध झालेली आहे. माझं भोगावती काठी पुस्तकामध्ये पण बऱ्याचशा माझ्या संपूर्ण आयुष्याचा मी आलेख संपूर्ण मांडलेला आहे. आणि खरोखर प पहिल्यापासून माझं आयुष्य कष्टात गेल्यामुळं मला कष्ट काय असतं किंवा लोकांची, गरीब लोकांची काय व्यथा असते किंवा त्यांना काय पाहिजे हे लहानपणापासून मी त्यातूनच गेल्यामुळं मी ते जाणलं. आणि मी माझ्या मला ज्यावेळा शक्य असेल त्या त्यांना त्यांना मदत करणे आणि अशा लोकांना मदतीचा हात देणे हे माझं पहिल्यापासून उद्दिष्ट. आणि या सगळ्या मागं माझ्या आईचे प्रेरणा आहे, कारण माझ्या आईनं खूप कष्ट केले. बा बत्तीसाव्या वर्षी माझे वडील गेले, आईचं फक्त वय बत्तीस होतं आणि त्यानंतर आम्हाला सात भावंडांना, माझं वय फक्त अडीच वर्ष होतं आणि मी माझ्या वडिलांना पाहिलेलं सुद्धा मला आठवत नाही. पण अशा परिस्थितीत ज्या मातेनं आम्हाला वाढवलं आणि आमच्यावर संस्कार केले आणि ते संस्काराची जपणूक करून जग जगाला किंवा समाजाला आपण काहीतरी ऋण लागतो आणि ते देणं, ही माझी संपूर्ण पहिल्यापासून माझी तशी इच्छा होती. आणि नोकरीत असतानासुद्धा मला बँक ऑफ इंडियामध्ये पस्तीस वर्ष मी नोकरी केली, त्यातली ती दोन वर्ष मला कोल्हापूरमध्ये दिलं होतं पोस्टिंग, पण मी नको म्हणून सांगितलं कारण मला ग्रामीण भागाची आवड होती, तिथल्या भागातल्या लोकांची मला जी काही मी जवळून पाहिलेलं होतं किंवा त्यांना आपण काही मदत करू शकतो, त्यांना अडचणीतून वर काढणं हा माझा मुख्य उद्देश असल्यामुळे मी दोन वेळा कोल्हापूरमध्ये पोस्टिंग मिळालं असताना एकदा इथून गगनबावड्याला गेलो दोन महिन्यातच आणि एकदा करंजफेडला गेलो, म्हणजे ज्या ठिकाणी कुठेही कोण जायला तयार होत नाही.
शेवटी राशील.
आणि शेवटी राशीवडमधून मी चार वर्ष एकाच ब्रँचला शेवटी येऊन निवृत्त झालो. आणि त्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांच्या अडचणी दूर करणे हा माझा एकमेव उद्देश होता. आणि समाजा समाजाचं परिवर्तन किंवा ज्या काही गोष्टी समाजामध्ये आहेत ज्या आपण समाजातून बाजूला काढल्या पाहिजेत, काढून टाकल्या पाहिजेत, म्हणजे नको त्या गोष्टीवर खर्च केला जातो अमाप आणि जिथं गरज आहे तिथं मिळत नाही. म्हणजे आज समाजामध्ये असे काही लोक आहेत की त्यांना दोन वेळचं जेवायला मिळत नाही, वस्त्र मिळत नाही किंवा त्यांना अचानक आजारी पडले तर त्यांना औषधाविना त्यांचा जीव गमवावा लागतो. तर माझ्या संपूर्ण शहरातल्या ज्या सामाजिक संस्था आहेत किंवा जे लोक आहेत त्यांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा जो अमाप खर्च करता, व्यर्थ खर्च करता, तो तुम्ही थोडाफार त्यातला हिस्सा पंचवीस टक्के का असेना हिस्सा अशा भागामध्ये तुम्ही खर्च करा की ज्यांना त्याची गरज आहे. आणि हे समाज परिवर्तन करण्याचं मी जो वसा घेतलेला आहे तो मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी सांभाळणार.
अरे वा, चांगली गोष्ट.
आणि तुमच्या सर्वांच्या सार सारखे सहकार्य असतील माझ्यासोबत तर ते मला नक्कीच शक्य आहे. कारण नेहमी सा सकारात्मक राहा आणि नेहमी आनंदी राहा हाच माझा संदेश सर्वांना असतो.
छान, मस्त, थोडक्यात आणि शांत.
जय हिंद.
पुन्हा एकदा शुभेच्छा. जरा हे फोटो घ्या.
हा पटकन फोटो सेक्शन होतो, मारा पटापट पटापट.
फोटो द्यावा, फोटो द्या.
प्रत्येकांचे फोटो होणार हा इथे.
थांबा.
घेतो जावा, घेतो जावा. बंद करा.
ए, केसरी कुठून गेले तुम्ही?